ॐ कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. भगवान ब्रह्मदेवास सांगतात, हे वेदगर्भा, तू सृष्टीरचनेचा प्रयत्न करावा, आळस संपूर्णपणे टाळावा, यासाठी जो तुला आहे माझ्या अपेक्षेचा ठेवा तो मी पूर्ण केला. तू पुन्हा एकदा तप करून भागवत ज्ञानाचे करून अनुष्ठान पाहशील सर्व लोकास स्पष्टतेन आपुल्या अंतःकरणात. एकाग्रचित्ताने होता भक्तियुक्त मला पाहशील तू तुझ्यात, तसेच तुला व सर्वांना पाहशील माझ्यात, कारण संपूर्ण लोकी व्याप्त मी. काष्ठात असलेल्या अग्निसमान जेव्हा जीव पाहे सर्व जीवात श्री भगवान, मुक्त होतो तो अज्ञानापासून त्यावेळी तात्काळ. पंचमहाभूते इंद्रिये गुण व अंतःकरण रहित ऐसा तो जीव स्वतःकडे पाहत, माझ्यापासून स्वरूपतः अभिन्न आहे ऐसे जाणत तो मोक्षपद प्राप्त करतो. रचिशी जीवसृष्टीचे नाना प्रकार अनेक प्रकाराच्या कर्मसंस्कारानुसार, परिग्रस्तन करती तुझ मोहविकार, हे केवळ माझ्या कृपेचे फळ. जेव्हा तू प्रजा उत्पत्ती करण्यात मग्न, तेव्हा माझ्यातच लागून राहते तुझे मन. तू पहिला मंत्रद्रष्टा आहेस म्हणून पापमय रजोगुण तुझ बद्ध न करीती. पंचमहाभूते इंद्रिये गुण अंतःकरण रहित ऐसे तू मला आहेस समजत, जरी देहधारी जीवांना हे ज्ञान नाही होत तरी तू मला जाणलेस. तुला जेव्हा ऐशा शंका आल्या, कोणी आहे की नाही आश्रयास आपुल्या, पाण्यात गेलास तू मूळ शोधायला कमळाच्या देठाद्वारे, तेव्हा माझ्या या स्वरूपाचे दर्शन आत अंतःकरणी होऊन मला शोधण्याचा प्रवास गेला थांबून दर्शनाने तृप्त होशी. माझ्या दर्शनाने तृप्त झालास, माझ्या कथा वैभवाने युक्त स्तुती केलीस, तपश्चर्येत जी निष्ठा दाखवलीस ते सुद्धा माझ्याच कृपेचे बळ.
लोकरचनेच्या इच्छेनं सगुण प्रतीत होऊन माझ्या निर्गुण रूपाचे केले सवर्णन, त्यामुळे मी प्रसन्न झालो. इच्छा सर्वांच्या सर्व करीतो मी पूर्ण, या स्तुती स्तोत्राने नित्य करी माझे भजन, त्यावर मी अतिप्रसन्न. वास्तुनिर्माण, यज्ञ, समाधी, योग, तप या साधनांनी जे प्राप्त माझी प्रसन्नता हे फलित, ते परमकल्याणकारी. जे तत्व परमात्मस्वरूप ते मी आत्म्याचे आत्मस्वरूप. प्रिय वस्तूमधील अत्यंत प्रिय रूप, त्या माझ्यावर करावे प्रेम देहादिकांनी. त्रैलोक्य व प्रजा जी माझ्यात लीन, या सर्वास तू पूर्वकल्पाप्रमाणे उत्पन्न करून आपुल्या सर्व वेदमय स्वरूपापासून ब्रह्मदेवा तू स्वतःच रचना कर. मैत्रेय म्हणती विदुरासे, प्रकृती पुरुषाचे स्वामी नारायण कमलनाभ भगवान ऐसे आपुले स्वरूप ब्रह्मदेवास दाखवून त्या नारायण स्वस्वरूपात अदृश्य झाले. यानंतर ब्रह्मदेवांनी आपुल्या देह व मनापासून कैसी 10 प्रकारची सृष्टी केली उत्पन्न, हे सांगू पुढल्या अध्यायातून. श्रोत्यांनी एकाग्रतेने श्रवण करावे.
इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां तृतीयस्कन्धे नवमोऽध्यायः. श्रीकृष्णार्पणमस्तु. हरि ओं तत्सत्.